नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे study Masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील पहिले मोठे, लहान, उंच इत्यादी बद्दल माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे पाहायचा आहे आणि व्हिडिओच्या शेवटी टेस्ट क्वेश्चन दिलेले आहेत, तर त्याचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण होते. मित्रांनो, इथे आपण वन लाईनर क्वेश्चन घेतलेले आहेत, तर डायरेक्ट आन्सर दिलेले आहेत. आणि महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश हे होते 1960च्या दरम्यान. त्यानंतर पहिले आकाशवाणी केंद्र कोठे होते? तर पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई येथे 1927मध्ये सुरू करण्यात आले होते. त्यानंतर पुढे बघूया, पहिले दूरदर्शन केंद्र कोठे होते? तर पहिले दूरदर्शन केंद्र हे मुंबई या ठिकाणी होते आणि 2 ऑक्टोबर 1972 साली ते त्यांची स्थापना झाली होती. त्यानंतर पहिले मातीचे धरण कोठे बांधण्यात आले होते? तर पहिले मातीचे धरण हे गंगापूर, गोदावरी नदीवर, जिल्हा नाशिक येथे बांधण्यात आले होते. त्यानंतर पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, रायगड येथे आहे. त्यानंतर पहिले जलविद्युत केंद्र हे खोपोली, रायगड येथे आहे. त्यानंतर समोर बघूयात, पहिला अणुविद्युत प्रकल्प. पहिला अणुविद्युत प्रकल्प हे तारापूर, जिल्हा पालघर येथे सुरू करण्यात आला होता. आणि पहिले विद्यापीठ, तर महाराष्ट्राचे पहिले विद्यापीठ हे मुंबई येथे 1857 रोजी स्थापन करण्यात आले होते. त्यानंतर महाराष्ट्राचे पहिले कृषी विद्यापीठ हे राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे 1968 साली स्थापन करण्यात आले होते. त्यानंतर महाराष्ट्राचे पहिला सरकारी साखर कारखाना प्रवरानगर येथे, जिल्हा अहमदनगर, 1950 रोजी स्थापन करण्यात आले होते. त्यानंतर पुढचे प्रश्न बघूत. महाराष्ट्रातील पहिली सरकारी सूतगिरणी ही कोल्हापूर येथे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकरी विणकर सहकारी संस्था इचलकरंजी येथे स्थापन करण्यात आले होते. त्यानंतर पहिला पवनविद्युत प्रकल्प. महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प हे जामसांडे, देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथे स्थापन करण्यात आले. त्यानंतर पहिले उपग्रह दळणवळण केंद्र. महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र हे आर्वी, पुणे येथे स्थापन करण्यात आले होते. आणि महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प हे चंद्रपूर येथे सुरू करण्यात आले होते.
त्यानंतर महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक दर्पण हे होते, ते 1832 साली सुरू करण्यात आले होते. त्यानंतर मराठी भाषेतील पहिले मासिक हे दिग्दर्शक होते, जे की 1840मध्ये सुरू करण्यात आले होते. त्यानंतर मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र हे ज्ञानप्रकाश होते, जे की 1904मध्ये सुरू करण्यात आले होते. त्यानंतर पहिली मुलीची शाळा ही पुणे येथे सुरू करण्यात आली होती 1848 रोजी. त्यानंतर पहिली सैनिक शाळा महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा ही सातारा येथे 1961 रोजी स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका ही कोणाला म्हणतात? तर सावित्रीबाई फुले यांना महाराष्ट्रातील पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका म्हणून ओळखले जाते. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी हे मुंबई येथे सुरू करण्यात आली होती. त्यानंतर पहिले पंचतारांकित हॉटेल हे ताजमहल मुंबई येथे आहे. त्यानंतर पुढचे काही महत्त्वाचे प्रश्न. एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन कोण? तर एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन हे श्री सुरेंद्र चव्हाण हे आहेत. त्यानंतर पहिले भारतरत्न मिळवणारे महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर धोंडो केशव कर्वे हे पहिले महाराष्ट्रीयन आहेत, ज्यांनी 1958मध्ये पहिले भारतरत्न मिळवलेले आहेत. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर वि. स. खांडेकर यांनी 1974मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळवलेले आहेत. त्यानंतर पुढचे काही प्रश्न बघूयात. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर आचार्य विनोबा भावे हे यांनी 1958मध्ये पहिले रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवलेले आहेत आणि ते पहिले महाराष्ट्रीयन होते. त्यानंतर पहिले रॅगलर कोण आहेत? तर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे हे पहिले रॅगलर आहेत. त्यानंतर पहिला महिला डॉक्टर कोण? तर पहिल्या महिला डॉक्टर हे महाराष्ट्रातील आनंदीबाई जोशी आहेत. त्यानंतर पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा, तर वर्धा येथे पूर्ण विद्युतीकरण झालेला हा पहिला जिल्हा आहे. त्यानंतर पुढचे काही प्रश्न. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पहिले अध्यक्ष, तर न्यायमूर्ती महादेव रानडे हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पहिले अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर पहिली रेल्वे जे की वाफेची इंजिन आहे ते कधी सुरू झाली व कुठून ते कुठपर्यंत सुरू झाली होती? तर ती रेल्वे मुंबई ते ठाणे धावणारी पहिली महाराष्ट्रीयन रेल्वे आहे, जे की 16 एप्रिल 1853 रोजी सुरू करण्यात आली होती. त्यानंतर पहिली रेल्वे विजेवरील ही मुंबई ते ठाणे धावणारी ती पहिली रेल्वे वाफेची इंजिनवर चालणारी होती. आणि जी दुसरी पहिले विजेवर चालणारी जी होती ती मुंबई ते कुर्ला, जे की 1925 रोजी स्थापन करण्यात आली. त्यानंतर पहिली दुमजली रेल्वे, महाराष्ट्रातील पहिली दुमजली रेल्वे हे सिंहगड एक्सप्रेस म्हणून ओळखली जाते, जे की मुंबई ते पुणे धावली जाते. त्यानंतर आणखी काही महत्त्वाचे प्रश्न. पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? तर सुरेखा भोसले ही जे सातारा जिल्ह्यामधली आहे, ही पहिली महिला रेल्वे इंजिन चालक म्हणून ओळखली जाते. आणि त्यानंतर पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हे पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा आहे. त्यानंतर सर्वात मोठी टपाल कचेरी, तर मुंबई येथे सर्वात मोठी टपाल कचेरी आहे. आणि मग पुढचा प्रश्न बघूयात. सर्वात मोठे नाट्यगृह व सभागृह कोठे आहे आणि कोणते? तर षण्मुखानंद येथे सभागृह हे मुंबई येथील सर्वात मोठे नाट्यगृह सभागृह आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा, तर अहमदनगर हे क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. त्यानंतर क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा, तर क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर आहे. मुंबई शहर हे जरी क्षेत्रफळाने लहान जिल्हा असला तरी तेथे लोकसंख्या ही सर्वात जास्त आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, सर्वात उंच शिखर कोणते महाराष्ट्रातील? तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई शिखर आहे, जे की 1646 मीटर एवढी त्याची लांबी आहे. त्यानंतर सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? तर रत्नागिरी हे सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा कोणता? तर चंद्रपूर हे सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर सर्वाधिक पावसाचे ठिकाण, तर अंबोली येथे जे की सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आहे, तेथे सर्वाधिक पाऊस पडले जाते. त्यानंतर कमी पावसाचा जिल्हा, तर सोलापूर हे कमी पावसाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर सर्वात वेगवान एक्सप्रेस, सर्वात वेगवान एक्सप्रेस ही शताब्दी एक्सप्रेस, जे की पुणे ते मुंबई धावली जाते, तिला सर्वात वेगवान एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते. त्यानंतर आणखी काही समोर बघूयात. तर सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? तर सर्वाधिक अंतर धावणारी ही महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, जे की कोल्हापूर ते गोंदिया येथे धावते. मित्रांनो, आपण फक्त महाराष्ट्रातील माहिती बघत आहोत, तर एवढे लक्ष राहू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा, तर सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा हे अहमदनगर आहे. त्यानंतर सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा, तर सर्वाधिक साखर कारखाना असलेला जिल्हासुद्धा अहमदनगरच आहे. त्यानंतर सर्वाधिक लांबीची नदी, तर सर्वाधिक लांबीची नदी गोदावरी नदी आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आणखी महाराष्ट्राबद्दल नवीन नवीन माहिती मिळत राहील. आपला पुढचा प्रश्न, सर्वात जास्त क्षेत्र असलेली मुद्रा. तर येगूर मुद्रा ही सर्वात जास्त क्षेत्र असलेली मुद्रा आहे. त्यानंतर पहिली महानगरपालिका, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका ही मुंबई येथे आहे. त्यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? तर कुसुमावती देशपांडे ह्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या महिला अध्यक्ष होत्या. त्यानंतर राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट, तर श्यामची आई यांना पहिला राष्ट्रपती पदक प्राप्त झालेला आहे आणि दुसरा चित्रपट हे श्वास आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. 21व्या शतकातील कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग कुठे करण्यात आला होता? तर वडूज, जे की सातारा जिल्ह्यामध्ये आहे, तेथे करण्यात आला होता. त्यानंतर सर्वात मोठी लाकूड पेड, तर बल्लारपूर येथील चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर येथे सर्वात मोठी लाकूड पेड आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट. तर पहिला मराठी चित्रपट जे की भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आला होता ते श्वास हा चित्रपट आहे, जे की 2004मध्ये आला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता? तर मुंबई उपनगर हे सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. हे 2011च्या जनगणनेनुसार आहेत. त्यानंतर सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा, तर गडचिरोली येथे सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे. त्यानंतर राज्यातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा, तर राज्यातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा म्हणून ठाणे जिल्हा आहे. हे सर्व 2011च्या जनगणनेनुसार आहेत. त्यानंतर राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा, तर राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा आहे. त्यानंतर सर्वात जास्त साक्षर असणारा जिल्हा मुंबई उपनगर हे सर्वाधिक जास्त साक्षर असलेला जिल्हा आहे, जे की 90.90% एवढी साक्षरता तिथे आहे. त्यानंतर सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा नंदुरबार आहे, तेथे फक्त 63% एवढीच साक्षरता असलेले लोक आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, सर्वात जास्त स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा, तर सर्वात जास्त स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा रत्नागिरी आहे, जे की हजारामधून तिथे 1123 आहेत. त्यानंतर सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा, तर सर्वात कमी प्रमाण असलेला जिल्हा हे मुंबई शहर आहे, तेथे हजारावर 838च महिला आहेत.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तर आजचे टेस्ट क्वेश्चन आहेत, क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आणि क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर या दोन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कमेंट करून सांगायची आहेत. त्यानंतर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.